नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे भूगोल, प्रकरण क्रमांक पहिले पृथ्वी आणि वृत्ते या पाठाखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. यातील प्रश्न आहे, अचूक पर्यायासमोरील चौकटीत अशी खूण करा. उपप्रश्न आहे, पृथ्वीवर पूर्व पश्चिम आडव्या असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? पर्याय दिलेले आहेत रेखावृत्त, आंतरराष्ट्रीय वाररेषा का अक्षवृत्ते. याचं उत्तर आहे अक्षवृत्ते. पृथ्वीवर पूर्व पश्चिम आडव्या असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना अक्षवृत्ते असे म्हणतात. पुढचा उपप्रश्न आहे, रेखावृत्ते कशी असतात? पर्याय वर्तुळाकार, बिंदू स्वरूप की अर्धवर्तुळाकार. तर रेखावृत्ते अर्धवर्तुळाकार असतात. अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वी गोलावर काय तयार होते? पर्याय आहेत कोनीय अंतर, गोलार्ध का वृत्तजाळी. तर याचे उत्तर आहे वृत्तजाळी. अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वी गोलावर वृत्तजाळी तयार होते. उत्तर गोलार्धात एकूण किती अक्षवृत्ते आहेत? पर्याय दिलेले आहेत नव्वद, एक्क्याऐंशी का एक्क्याण्णव. याचं उत्तर आहे नव्वद. उत्तर गोलार्धात एकूण नव्वद अक्षवृत्ते आहेत. पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध कोणत्या वृत्तामुळे तयार होतात? पर्याय दिलेले आहेत शून्य अंश मूळ अक्षवृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त का शून्य अंश मूळ रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त का उत्तर व दक्षिण ध्रुववृत्ते.
उत्तर आहे शून्य अंश मूळ रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त.
अंश.
खालीलपैकी पृथ्वी गोलावरील बिंदू स्वरूपातील वृत्त कोणती? विषुववृत्त, उत्तर ध्रुव का मूळ रेखावृत्त? तर याचे उत्तर आहे विषुववृत्त. पृथ्वी गोलावरील बिंदू स्वरूपातील वृत्त हे विषुववृत्त आहे. पृथ्वी गोलावर पंचेचाळीस अंश उत्तर अक्षवृत्त हे किती ठिकाणांचे मूल्य असू शकते? एक, अनेक का दोन? त्याचे उत्तर आहे अनेक.
प्रश्न ब, पृथ्वी गोलाचे निरीक्षण करून खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहा. उपप्रश्न पहिला, मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर असते. उत्तर अयोग्य. मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर नसते. उपप्रश्न दुसरा, सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्र येतात. अयोग्य उत्तर आहे हे. सर्व अक्षवृत्ते हे विषुववृत्ताजवळ एकत्रित येत नाहीत. उपप्रश्न तिसरा, अक्षवृत्ते व रेखावृत्ते या काल्पनिक रेषा आहेत. उत्तर आहे योग्य. उपप्रश्न चौथा, ऐंशी अंश चार मिनिट पासष्ट सेकंद उत्तर रेखावृत्त आहे. उत्तर अयोग्य. ऐंशी अंश चार मिनिट पासष्ट सेकंद हे उत्तर अक्षवृत्त आहे. उपप्रश्न पाचवा, रेखावृत्ते एकमेकांना समांतर असतात. उत्तर अयोग्य. रेखावृत्ते हे एकमेकांना समांतर नसतात. प्रश्न क, उत्तरे लिहा. उपप्रश्न आहे, उत्तर ध्रुवाचे अक्षांश व रेखांश कसे सांगाल? उत्तर, उत्तर ध्रुवाचे अक्षांश नव्वद अंश उत्तर अक्षवृत्त, रेखांश अल्फा रेखावृत्त याप्रमाणे सांगता येतील. तुम्हाला येथे आकृतीमध्ये दाखवलेलं आहे. उपप्रश्न दुसरा, कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर किती असते? उत्तर, कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर सत्तेचाळीस अंश असते. उपप्रश्न, ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे पृथ्वीगोलाच्या आधारे लिहा. उत्तर, ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशाची नावे आहेत इंडोनेशिया, ब्राझील, कोलंबिया, केनिया आणि सोमालिया इत्यादी. उपप्रश्न चौथा, वृत्तजाळीचे उपयोग लिहा. उत्तर, पृथ्वीगोलावरील अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांच्यामुळे वृत्तजाळी तयार होते. पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी अक्षांश व रेखांश यांचा वापर होतो. आजच्या आधुनिक युगात ही पद्धत अत्यंत प्रभावीपणे वापरात आहे. भौगोलिक माहिती प्रणाली व जागतिक स्थान निश्चिती प्रणाली तसेच इंटरनेटवरील गुगल मॅप, विकिमॅपिया व इस्रोच्या भुवन या संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये अक्षवृत्त व रेखावृत्त यांचा वापर करण्यात येतो. आपल्या रोजच्या वापरातील मोबाईल व मोटारीमध्ये असणाऱ्या नकाशा दर्शकामध्ये सुद्धा या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. प्रश्न ड, पुढील तक्ता पूर्ण करा.
तर या तक्त्यामध्ये आपल्याला वैशिष्ट्ये दिलेले आहेत, सांगायची आहेत अक्षवृत्ते आणि रेखावृत्ते यांची. तर पाहूयात अक्षवृत्ते यांचा आकार आहे वर्तुळाकार, तर रेखावृत्ताचा आकार आहे अर्धवर्तुळाकार. अक्षवृत्ताचे माप आहे, प्रत्येक अक्षवृत्ताचे माप वेगळे असते आणि रेखावृत्त प्रत्येक रेखावृत्ताचे माप हे सारखे असते. अक्षवृत्ताची दिशा आहे, दोन अक्षवृत्तांमध्ये सर्व ठिकाणी समान अंतर असते, म्हणजेच सर्व अक्षवृत्ते एकमेकांना समांतर असतात. आणि रेखावृत्तामध्ये दोन रेखावृत्तांमध्ये विषुववृत्तावर जास्त अंतर, तर दोनही ध्रुवांकडे हे अंतर कमी होत जाते. प्रश्न ई, पुढीलपैकी योग्य वृत्तजाळी ओळखून तिच्या समोरील चौकटीत अशी खूण करा. तर यातील पहिल्या नंबरची जे वृत्तजाळी आहे ती योग्य आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला विसरू नका. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा, खूप आनंदी राहा.